नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत प्लास्टिक मुक्त भारत या विषयावर अत्यंत सुंदर व सोपा मराठी निबंध. आजच्या धावपळीच्या युगात प्लास्टिकचा वापर सर्वदूर झालेला आहे. आपल्या दैनंदिन जीवनात प्लास्टिकशिवाय एखादा दिवस घालवणे अशक्य वाटते. पण हेच प्लास्टिक आज पर्यावरणासाठी एक मोठा संकट बनले आहे. त्यामुळे प्लास्टिक मुक्त भारत हे आजच्या काळाचे अत्यंत गरजेचे ध्येय आहे. प्लास्टिकच्या वस्तू स्वस्त, टिकाऊ आणि हलक्या असतात, म्हणूनच त्याचा वापर वाढत गेला. पण या सोयीमुळे आपण नकळतपणे पर्यावरणाला हानी पोहोचवत आहोत. प्लास्टिक सहजपणे विघटित होत नाही. एकदा टाकलेले प्लास्टिक जमिनीत किंवा पाण्यात शेकडो वर्षे तसेच राहते. यामुळे मातीची सुपीकता कमी होते, पाण्याचे स्रोत दूषित होतात आणि जनावरांचे व पक्ष्यांचे आरोग्य धोक्यात येते. अनेक वेळा प्लास्टिकची पिशवी जनावरे खातात, जी त्यांच्या पचनसंस्थेत अडकते आणि मृत्यूचे कारण ठरते. तसेच प्लास्टिक जाळल्यास त्यातून निघणारे विषारी धूर हवामान प्रदूषणाला कारणीभूत ठरतो. परिणामी मानवी आरोग्यावरही त्याचा गंभीर परिणाम होतो. फुफ्फुसाचे आजार, कर्करोग यांसारख्या घातक रोगांचे प्रमाण वाढू लागते. भारत सरकारने याचा गांभीर्याने विचार करून सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी घातली आहे. स्वच्छ भारत अभियान आणि प्लास्टिक मुक्त भारत ही उपक्रमे याच दिशेने एक पाऊल आहेत. अनेक राज्यांनी प्लास्टिक वापरावर कठोर नियम लागू केले आहेत. पण हे केवळ सरकारच्या प्रयत्नांनी शक्य नाही. यासाठी प्रत्येक नागरिकाने स्वतःहून पुढाकार घेणे आवश्यक आहे. प्लास्टिकला पर्यायी स्वरूपात आपण कापडी पिशव्या, कागदी पिशव्या, स्टीलचे डबे, तांब्याच्या बाटल्या यांचा वापर करावा. दुकानदारांनी ग्राहकांना प्लास्टिकऐवजी पर्यावरणपूरक वस्तूंचा पर्याय द्यावा. शाळा, महाविद्यालये आणि सामाजिक संस्थांनी जनजागृती मोहीम राबवून लोकांमध्ये पर्यावरण संवर्धनाबद्दल जागरूकता निर्माण करावी. विद्यार्थ्यांनीही यामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा. शाळेतून घरी कापडी पिशवी नेणे, शाळेच्या कार्यक्रमात प्लास्टिक वस्तू टाळणे, घरी वडीलधाऱ्यांना पर्यायपूर्वक पर्याय सुचवणे ही लहानशी पण प्रभावी पावले आहेत. प्लास्टिक मुक्त भारत हे केवळ एक घोषवाक्य नसून ते आपल्या भावी पिढीसाठी एक सुंदर आणि सुरक्षित भारत घडवण्याचे वचन आहे. आज आपण जे करतो त्याचा परिणाम उद्याच्या पर्यावरणावर होतो. म्हणूनच आपल्या सवयींमध्ये सकारात्मक बदल करून आपण या अभियानात खारीचा वाटा उचलू शकतो. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.